गाय पालन एक उत्तम व्यवसाय आहे. गाय पालन हा शेतीस जोडधंदा म्हणून प्राचीन काळापासून केलेला जातो. आपल्या वेदामध्ये सुद्धा गाईला आणि गाईच्या गोमूत्र आणि शेणाला खूप स्थान आहे. गाईपासून बैल मिळतात, दूध मिळतात, वासरं मिळतात आणि गाईच्या सानिध्यात राहिल्यामुळं आरोग्य निरोगी राहतं. गाय पालन. आता मी नागनाथ केंद्रे शेतकरी आहे. माझ्याकडे जवळपास 40 हा देशी नसलच्या लाल कंधारी गाय आहेत. मी गाय पालन करतो. हे 500 वर्षापासून आमच्या वडिलांवर हा व्यवसाय आहे. मग इतका व्यवसाय चांगला आहे की कमी खर्चात माळरानावर चढून देशी गाई कुठल्या वातावरणात आजारी पडत नाहीत, कुठल्या वातावरणात तग धरून राहतात. कमी खर्चाच्या चारा वैरण नियोजन गोटा कोटा आपण जे म्हणतो त्याच्यावर मुक्त संचार पद्धतीनं आम्ही गायपालन करतो. हा गोरा आहे. ह्या गाईची आता पाचव्यानं वेत दिले, म्हणजे 5 गोऱ्यांना जन्म दिलेले आहे. जवळपास आत्तापर्यंत 2 लाख रुपये झालेत आता. आणि हा 1 महिन्याचा बछडा आहे, ज्याला गोरा पालवा आपण म्हणतो. गाय पालन इतका उत्तम. आता किती मस्तीत आईचं दूध पित आहे. सायंकाळची वेळ आहे, गाई दिवसभर रानावनात वडिलांनी चारून आणलेले आहेत. हे बघा, गायपालनामध्ये किती मस्त होऊन केले गाईला. आम्ही कुठलाही खर्च करत नाही. हे आजारी पडत नसल्यामुळे औषध पाण्यावर सुद्धा याचा खर्च नाही. मी स्वतः पशुचिकित्सक म्हणून माझं शिक्षण झालेलं आहे, पण याच्यावर कुठलंच काही हे नाही. एक कमी खर्चात जास्त उत्पादन देणारा गाय आहे, शेती जोडधंदा. याच्यावर याला लाखो रुपये भांडवल गुंतवावं लागत नाही. तुम्ही एक गायीपासून सुद्धा व्यवसाय सुरू करता, 5 गायीपासून हा व्यवसाय करून खूप पैसा कमवू शकता. आणि देशी गाईच्या दुधाला एवढी किंमत आहे की आज 200 रुपये लिटर माझ्या गावात दूध मिळत नाही. याला एवढी मागणी आहे का तर हा दूध निरोगी असतं शरीरासाठी, आरोग्यासाठी आपल्यासुद्धा. आणि याचा शेणमुताचा गाईचा फायदा हा कृषी लावून शेतीचं उत्पादन वाढतं. आता गाय पालन करणे हे खूप अत्यंत उपयोगी आणि गरजेचे आहे. गाय पालनासाठी जास्त खर्च लागत नाही, जास्त शिक्षण लागत नाही. का तर आपण शेतकऱ्याची मुलं असल्यामुळं. आता मी शेतकरी आहे, मला संपूर्ण अनुभव आहे लहानपणापासून. आणि तरुणांनी जाऊन शहरात कोंबड्यासारखं जगण्यासारखं चिटचिट उगं 10-5 हजार रुपयाला खूप अत्यंत कंजूशीनं जगणं, खूप हे करणं, गुलामी करण्यापेक्षा स्वतःचा उद्योग उभा करून तुम्ही सहजपणे वर्षाला 4 ते 5 लाख रुपये तुम्ही गाय पालनातून कमवू शकता.
वासरू दूध कसं पित आहे दुधाची गाय आहे.
आणि कुठल्या दबावानं नाही, कुठल्या नाही, आणि त्याच्यामध्ये खूप प्रगती करू शकता.
आता मारत आहे बघा.
आता कसं झालं आहे, शेती तर असावी पण शेती कोण करावी? दूध तर पाहिजे पण पशु नको. मग गायपालन कुणं करावं? गायपालन केल्याशिवाय दूध मिळत नाही, शेती केल्याशिवाय अन्नधान्य मिळत नाही. शेती असावं, अन्नधान्य पाहिजे पण शेती करू नये.
पारंपरिक गाय पालन पद्धत.
दूध पाहिजे पण शेण काढणे, गाई वळणे ही खूप चुकीची प्रथा झालेली आहे. आपली संस्कृती आहे गाईमध्ये, आपल्या शास्त्रावेदामध्ये गाईला आईचं माईचं स्थान दिलेलं आहे.
नैसर्गिक पद्धतीने, पारंपरिक पद्धती, खुले मोकळ्या हवेतील गाय पालन खूप फायदेशीर.
आणि गाय पालन हे खूप चांगला व्यवसाय आहे. बघा, आता मी मुक्त संचार कोटा पद्धतीने बांधतो, याचा कुठलाही खर्च नाही. हे लाल देशी कंधारीच्या गाई आहेत. बघा किती हे आपला जिव्हाळा आहे त्यांच्याशी. आपली पूर्वी वाढवली आमची. आता बघा, हे आम्ही दूध काढत आहे, दुधाचं आता चालू आहे. मस्त वडील आहे तिकडे बसलेले, भाऊ दूध काढत. असे आमच्याकडे व्याहलेले आता ताज्या 5 ते 7, 6-7 गाई आहेत. जवळपास आमचं 5 लिटर दूध निघतं वासरं पिऊन, थोडं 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 जरी काढलं तर. यातून आमचं घरचा ही सुद्धा भागतो खर्च आणि आम्हाला खायला पण दूध मिळतं. बघा हे वासर, मग ह्या दूध विकून तुम्ही दूध व्यवसायातून इतर व्यवसायापेक्षा शहरात राहून आता ही 11व्या वेळेस गाय दिली आहे, 11 वेळेस गोरं दिलेली आहे, म्हणजे याचं किती बेनिफिट झाले. एक गाय तिच्या आयुष्यामध्ये 5 लाख रुपये सहज देऊ शकते. आता ही गाय 9व्या वेताना विहलेली आहे.
पहा कसे वासरू दूध आनंदाने पित आहे गाईचे.
म्हणजे असे आमच्याकडं खूप गाय आहेत. शेतीकडे वळा, कृषीपालन करा आणि शेतीस आणि कृषीस खूप लाखो रुपये. आता बघा हे गाय आता एका रोड पहिल्यानं विलेली आहे.
हे पण वासरू दिसायला बघा.
बघा आता हे किती मस्त छानपणे पेतं.
गाय पालन पशुपालन व्यवसाय दूध व्यवसाय.
गाय पालनामध्ये खूप फायदा आहे.
वासराचे जतन संवर्धन देशी नसलच्या गाईचे जतन संवर्धन.
गाय पालन देशी करा, देशी गाय पालनाला जास्त. बघा हे किती चाटत आहे जिवाळ्याने, तिने शेपटीवर करून वासरू कसं पेत आहे.
शेपटीवर करून कसं पित आहे मुके मारून.
खूप पैसा आहे, खूप आनंदी आहे, खूप सुखी जीवन आहे. आपण स्वतःचे मालक स्वतः असतो.
काय पारंपरिक
कृषी व्यवसायामध्ये ह्या गायी कुठल्याच आजारी पडत नाहीत, कमी खर्चात जास्त उत्पन्न देणाऱ्या गायी आहेत. आणि याच्यामध्ये देशी गायपालनामध्ये एवढा नफा आहे, एवढा फायदा आहे. आणि याच्या सानिध्यात राहिल्यामुळं आपलं आरोग्य सुधारतं, निरोगी राहतो. आता बघा हे माझ्या वडिलाचं वय 82 वर्ष आहे, तरी आज माझे वडील दूध काढतात, गाई चारतात, वळतात. म्हणजे गाईच्या सानिध्यात राहणं, श्रीकृष्ण प्रभूंनी गाई चारलेली आहेत, गाई वळलेली आहेत. तर गाय सांगायचा उद्देश म्हणजे गाय पालन करा. गाय पालनामध्ये खूप पैसा आहे, शेती जोडधंदा म्हणून आहे, शेतीस याचा खूप फायदा आहे. गाय पालनातून आपण लाखो रुपये कमवू शकतो. देशी गाई करा, कमी खर्चात करा. कोट्याला म्हणजे गोटा शेडसाठी जास्त खर्च करू नका. हा मुक्त संचार पद्धतीने करा. चारा वैरण नियोजन करा, पाण्याचं नियोजन करा.
पारंपरिक पद्धतीने गाय पालन दूध व्यवसाय दूध काढण्याची पारंपरिक पद्धत.
चारा वैरण पाणी नियोजन गोट्यावर शून्य खर्च आहे. मुक्त संचार गोट्यामुळे जनावरं हवा भरपूर मिळते, प्रकाश भरपूर मिळतो, पाणी चारा मिळतो, त्याच्यामुळे कुठलाही खर्च होत नाही. कमी नफ्यात जास्त खर्च न करता जास्त नफा करून देणारा, कमी खर्चात जास्त नफा करून देणारा गायपालन हा व्यवसाय. देशी गायपालन करा, त्याचं दूध विका, त्याच्या शेणापासून अनेक वस्तू बनवून आपण विकू शकतो, शेणखत म्हणून विकू शकतो, शेतीस वापरू शकतो. विशेष म्हणजे हा आमचा वडीलोपार्जित आहे. आमच्या वडिलाकडं आता जवळपास 40 गाई आहेत, म्हणजे आमचं कुटुंब गावाकडे एकत्र आहे. बघा हे खेडेगावाकडील जीवन कसं असतं, खेडेगावाकडील गायपालन व्यवसाय कसा असतो, खेडेगावाकडील शेती कशी असते, हे खेडेगावाकडील आनंदीमय जीवन, शेतकरी जीवन. मी नागनाथ केंद्रे, आताच माझी ओळख करून दिलेले शेतकरी पुत्र आहे. मी स्वतःच MA B.Ed असून शेती करतो. नोकरी करण्यापेक्षा, कुणाच्या दबावात गुलामीत राहण्यापेक्षा आपला स्वतःचा उद्योग उभा करा, स्वतःचे मालक स्वतः व्हा. कृषी गायपालनातून लाखो कोट्यवधी रुपये कमवा, जेणेकरून तुमचा खूप प्रगती होईल. आणि गायपालनामध्ये खूप खूप पैसा आहे. गायपालन हे एक अतिशय महत्त्वाचा आणि फायदेशीर उद्योग आहे. गायपालनामध्ये अनेक लाखो रुपये मिळतात आणि यात जास्त पैसे खर्च करण्याची अजिबात गरज नाही. कमीत कमी एक तुम्ही 20,000ची 25,000ची गाय घेऊन एका गाईपासून चालू करू शकतो. हा बछडा बघा आता गोरा दिलेला आहे गाईने, जीचं 11व्या वेळेस जन्म झालेला आहे. आता ही गाय आहे, ही पहिल्यांदा हिनं कालवड दिलेली आहे. आता हिच्यापासून आम्हाला गाय, मला सांगण्याचा उद्देश म्हणजे गायपालन करा, जरूर करा. गायपालनामध्ये खूप पैसा आहे. गायपालन करून शेतीस गाईच्या गोमूत्राचं शेणाचं काय महत्त्व आहे आपल्याला माहिती आहे.
आज एक गाय 20 एकर जमीन वाचू शकते. आता सरकारने सुद्धा, नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, कृषी मंत्री शिवराज सिंग साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आता आपल्याला सेंद्रिय युक्त शेती म्हणजे रासायनिक मुक्त, विषमुक्त शेती करायची आहे.
चाप आता बघू, चापा नाही आता, फरशीच आणायची डायरेक्ट. असं ढोराई ते हे हाय करून जमली. पाप लागायची वेळ आहे.
गाय पालन बघा, गाईचं गोमूत्र किती पवित्र असतं.
अडचणी अडचणी शेतकरी म्हणून.
आपण या गाईच्या दुधाला किती मागणी आहे. लाखो रुपये कमी खर्चामध्ये रानावनात कुठेही चारून, माळरानावर चारून आपण गाईचं दूध काढून पैसे कमवू शकतो. शेणखत विकून पैसे कमवू शकतो. गाईचं गोमूत्र विकून एक पैसे कमवू शकतो. याकडे जास्त खर्च करण्याची गरज नाही. कुठले काही टेक्निक, काय काही स्ट्रक्चर उभा करायचं नाही. स्ट्रक्चर करू लागलो करोडो रुपये गुंतू आले असं काही नाही. ह्याच्यावर खर्च कमी आहे आणि सहज सोपा साध्या पद्धतीने उघड्या माळावर तरी जरी आपण करू शकणार हा व्यवसाय आहे. आपण साध्यासुद्धा झाडा झुडपाच्या पालापाचोळ्याचा, ज्याला कोटा म्हणतो, कोटा आपण म्हणजे शेड आताच्या शुद्ध भाषेत सांगायचं, निर्माण करून आपण गाय पालन करू शकतो. आम्ही कमी खर्चात लाखो रुपये कमवू शकतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी स्वतः शेतकरी आहे. शेतकरी असून मी खोटं बोलणार नाही आणि मी शेतकऱ्याची काय अडचण आहे आज मला माहीत आहे. शेतकरी किती अडचणीत आहे काय मला सर्व माहिती आहे. तर मी स्वतः शेतकरी नागनाथ केंद्रे असून, एक युवक असून मी सांगत आहे की माझ्या गायपालनाचा अनुभव हा वडिलार्जित गायपालन आहे. त्याला मी थोड्या साध्या पद्धतीने, एक आधुनिक पद्धतीने चालू केली. मला लाखो रुपये यातून मिळाले आणि की लाखो रुपये मिळत राहतील. गायपालन हे एक उत्तम व्यवसाय आहे.